हा, तू काय म्हणते गणपती बाप्पाला? अरे असं नाही घ्यायचं नाही मूर्ती, ते आपले नाही आहे, ठेवून द्या, ठेवून द्या परत. हा, बाप्पा जय करा, बाप्पा जय.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तुम्हाला थंबनेलवरून समजून गेलंच असेल, मला आमंत्रित केले होते माननीय आमदार श्री डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कार्यक्रमाला. तर या कार्यक्रमासाठी मी, रेवा आणि ऋषिकेश संध्याकाळी जवळजवळ आठ वाजताच्या सुमारास पोहोचलो. कार्यक्रम सहा वाजल्यापासूनच चालू झाला होता आणि इथे प्रचंड गर्दी आधीच जमा झालेली होती आणि अजूनही लोक सतत येत होती. तर या व्हिडिओद्वारे मी कोणत्याही पक्षाचा प्रचार करत नाही आहे, तर ही सर्वांनी नोंद घ्यावी. अंबरनाथ पूर्वेला जो रोटरी क्लबचा कार्यक्रम पार पडला त्यामध्येच मला या कार्यक्रमाविषयी माहिती मिळाली. तर अंबरनाथमधील शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी आणि महिला आघाडीमधील महिला इथे उपस्थित होत्या. तर काही चेहरे माझे आधीपासूनच ओळखीचे होते आणि काहींची नव्याने ओळख झाली. शिवसेनेचे बरेचसे कार्यकर्ते इथे उपस्थित होते आणि काही मान्यवरांची इथे उपस्थिती होणार होती, त्यामुळे त्यांच्या स्वागताची इथे जय्यत तयारी सुरू झाली होती. तर आतापर्यंतच्या झालेल्या विकास कामाचा इथे आढावा घेत होते. त्यानंतर शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जो झाला त्याला मिळालेला जो उदंड प्रतिसाद होता त्याबद्दलही इथे अंबरनाथकरांचं भरभरून कौतुक करण्यात आलं. त्यानंतर इथे अनेक मान्यवरांची भाषणं होण्यास सुरुवात झाली. तसेच प्राचीन शिवमंदिर आणि अंबरनाथचा होणारा विकास याबद्दल भरपूर चर्चासुद्धा करण्यात आली. त्यानंतर इथे वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्वजण उपस्थित राहिले आणि इथे केक कटिंग झाले. सर्वांनी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सर्वांनी स्नेहभोजन करून जावे अशी त्यांनी विनंती केली. तर इथे शाकाहारी आणि मांसाहारी अशा दोन्ही प्रकारचे जेवण होते आणि जेवण खरोखरच रुचकर होते आणि इथे वाढणारे लोकंसुद्धा खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वात आधी मी रेवाला जेवण भरवले आणि त्यानंतर मी सुद्धा जेवायला घेतले. जेवण झाल्यानंतर मी हे इथे शूट केले जितके जमेल तितके, कारण गर्दी प्रचंड प्रमाणात होती आणि अजूनही अलोट गर्दी इथे येतच होती, तर त्यामुळे जास्त शूट करणे मला शक्य झाले नाही. तर इथे हे नॉनव्हेजमध्ये थोडेसे जास्त प्रकार होते, तर त्याचे मी इथे थोडेसे शूटिंग केले, कारण रेवाची पळापळ सतत चालूच होती.
हा, तू काय म्हणते गणपती बाप्पाला?
अरे असं नाही घ्यायचं नाही मूर्ती, ते आपले नाही आहे, ठेवून द्या, ठेवून द्या परत. हा, बाप्पा जय करा, बाप्पा जय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. असं नाही, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. हा, बाप्पा जय करायचं, बाप्पा जय कर, हात जोड, हात जोड, हात जोड, पूजा कर, पूजा कर. हा,
थोड्या वेळाने बरीचशी लोकं निघून गेल्यानंतर मान्यवरांची भेट घेतली आणि इथे या फार्म हाऊसचे मी थोडेसे शूटिंग केले. हे फार्म हाऊस खरोखरच भव्य होते आणि इथे ठेवलेल्या प्रत्येक वस्तू अतिशय सुंदर सुशोभित केलेल्या होत्या. आणि रेवा आणि ऋषीला इथे एकदम मोकळीक मिळाली होती खेळायला, त्याच्यामुळे त्यांचा एकदम खेळण्यामध्ये लक्ष चालू होतं. गाडी गाडी करणे, सोफे इकडून तिकडे सरकवणे असे उद्योग चालू होते. आणि ऋषिकेशला तर थोडा वेळ का होईना अभ्यासापासून विरंगुळा.
तर आता आम्ही आलो आहोत बाहेरून, हे ना.
हा.
आणि कसा होता कार्यक्रम?
छान.
तर कार्यक्रम खरंच खूप सुंदर होता आणि ते फार्म हाऊस सुद्धा खरंच खूप सुरेख होतं. आणि लकीली तिकडे जाण्याची संधी मिळाली आणि वेळ होता मुळात, कारण संध्याकाळचा जो वेळ आहे तो ऋषिकेश थोडा वेळ का होईना खेळायला जातो. तो म्हटलं चला यावेळेस आपण जाऊ शकतो, कारण सकाळपासून त्याने अभ्यास केलेलाच होता. तो म्हटलं चला थोडीशी मजा करूया. आणि रेवाने खूप मजा केली तिकडे ना. आणि तिकडे कोण भेटलं? शी, असं टोचायचं नाही. ओके, तू सांग तिकडे तुला कोण दिसलं? गणपती बाप्पा दिसले सांग.
हा.
तिकडे कोण दिसलं रेवाला?
गणपती बाप्पा.
आणि आणि गणपती बाप्पा कसे होते? किती होते गणपती बाप्पा तिथे?
दोन.
दोन.
तीन होते. एक एक मोठे बाप्पा होते आणि दोन छोटे बाप्पा होते, है ना?
कुठे, कधी?
बघ तिथे तिने बघितले ना, है ना?
हनुमान हनुमान होते.
आणि आणि रेवाने हनुमान नंतर, आणि रेवाने पूजा पण केली आहे ना बाप्पाची. कशी केली पूजा, है ना? अशी केली, अशी केली, अशी केली. अरे वा. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला
आणि खास
मम्मी
मला नक्की.
तर तो व्हेज व्हेज आणि नॉनव्हेजचा सेपरेट हे होता.
मम्मी एक छो छो छोटा गणपती बाप्पा होता आणि एक मोठा गणपती बाप्पा होता आणि एक मोठा गणपती बाप्पा होता.
हा, सेपरेट होतं त्यामुळे. हा हा तर ते कधीच मिक्स नसतं बेटा, व्हेज आणि नॉनव्हेज वेगळंच असतं.
तो छोटे बच्चे, ते छोटे छोटे बच्चे.
तर ऋषिकेशने पहिल्यांदाच असं अनुभवलं, असं व्हेजचा बुफे आणि नॉनव्हेजचा वेगळा असं, तर त्याच्यामुळे त्याला माहीत नाहीये.
मम्मी, तर छोटे छोटे तर बच्चे.
तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि खास तर नंतर केक केक
व्हिडिओला
लाईक
पण भेटला.
हा
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. असं नाही बोलायचं. बाय. रेवा मस्ती मूडमध्ये एकदम, दुपारी झोप झाली तिची चांगली.